चित Vartak Nagar police station C R number three seventy oblique two thousand twenty three I P C three ninety four पाँच सौ छः पाँच सौ चार चौंतीस के तहत जो गुना दाखिल हुआ था, उसमें आरोपी सैयद मिसब आसफ उर्फ हैडी सैयद हुसैनी, उम्र उसकी इक्कीस साल है, रहने वाला अम्बिवली का ईरानी मोहम्मडन कास्ट का है। ये काफ़ी हैबिचुअल क्रिमिनल है। उसको पकड़ने के बाद कम से कम छः ऑफेंसेस डिटेक्ट किए गए और एक मोटरसाइकिल उसकी तरफ से रिकवर की गई। और इसमें नियर अबाउट हमने तीन सौ तीन सौ साढ़े तीन सौ सी सी टी वी कैमरे चेक करने के बाद हमें जो हमारा इन्फॉर्मर था उसने इन्फॉर्मेशन दी, उसके तहत उसको अरेस्ट करके ये छः ऑफेंसेस हमने डिटेक्ट किए हैं। इसमें और उसके साथीदार भी हो सकते हैं, तो उसकी जांच चालू है।
सर, कितना टोटल जो है मुद्देमाल?
मुद्देमाल पाँच पाँच साढ़े पाँच लाख का है।
सर, ऐसे ईरानी ऐसे ईरानी ईरानी टोली जो है ये अम्बेली की बहुत बार थाने में कार्रवाई कर चुकी है।
सर, अक्सर देखा गया है कि ऐसे आरोपी
उन्होंने बहुत सारे क्राइम किए हैं थाना में, जो चेन स्नैचिंग है, इसके ऊपर कोई ठोस कार्रवाई पुलिस करने वाली?
बिल्कुल ठोस कार्रवाई चालू है। हमने अभी थाने गए हुए हमारे वेस्ट रीजन जो महेश पाटिल सर है उनके मार्गदर्शन में हमने कम से कम हमारे डिवीजन में अभी तक छः सात मौका मौका से सेक्शन लगाए हुए हैं।
सर, अक्सर देखा गया है कि ऐसे।
इन्वेस्टिगेशन चालू है उसमें। ये जड़ से उखाड़ने के लिए हमने कोशिश हमने हमारी कोशिश रहेगी इसके लिए। नहीं, इसमें क्रिमिनल के लिए हमारे पास कोई सिंपैथी नहीं रहेगी। हम यूनिटी से काम करते हैं, चाहे थाना पुलिस हो या कल्याण पुलिस हो, सबसे एक ही दूसरे को सहकार्य करके इसमें कार्रवाई कर दी जाती है।
समोर सर, ह्या अशा इराणी टोळीला पकडण्यास गेल्यानंतर पोलिसांवर अनेक वेळा हल्ले केले जातात आणि असं ऐसा बहुत बार होता है. इसके ऊपर किस तरह से पुलिस कार्रवाई करेगी अम्बेली के अंदर?
इसमें आ, हमारे सुपीरियर ऑफिसर के मार्गदर्शन में एक बड़ी कार्रवाई हो जाएगी, एक बड़ी रेड होगी। जितने भी उसमें क्रिमिनल मिलेंगे उनके ऊपर सीरियस, ताकि जो कि क्राइम नहीं हो, इस तरह से कार्रवाई होगी।
वाहनं वापरून चेन स्नॅचिंग केली तर ती गाडी चेन स्नॅचिंगची वाहनं ते कधीही घरापर्यंत घेऊन नाही गेले स्वतःच्या. तर त्यांनी मध्ये एक टिटवाळा या ठिकाणी असं एक ठिकाण शोधलेलं होतं की त्या ठिकाणी सोसायटीच्या आजूबाजूला ती गाडी पार्क करून ठेवायचे आणि तिथून पुढे चालत जाऊन पुन्हा त्यांनी स्वतःच्या दुसऱ्या गाडीतून आपल्या घरी जायचे. परंतु ह्या सर्व परिसराचा पोलिसांनी व्यवस्थित अभ्यास केला. त्या ठिकाणीसुद्धा आमचे दीड महिन्यापासून ट्रॅप होते आणि बरोबर ते ज्यावेळेस चोरीची गाडी घ्यायला आले तेव्हापासून आम्ही त्यांचा पाठलाग करून त्यांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन निष्पन्न करून आपल्याला ज्यावेळेस संधी मिळाली त्यावेळेस त्यांना आपण अटक केलेली आहे.
किती लाखाचा मुद्देमाल होता जप्त केला?
जवळपास आता आपण चार ते पाच लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पुढची कारवाई चालू आहे. दोन मोटरसायकल आपल्याला मिळालेल्या आहेत, काही सोन्याचा मुद्देमाल आपल्याला मिळालेला आहे, काही रोख रक्कम आपण जप्त करतो आहे. तर त्यांचे जे सोने विक्रीची पद्धत आहे त्यासाठी मध्ये पण बरेच एजंट आहेत. ते सोने दे चोरून नेतात, नंतर ते आपल्या आईकडे देतात, त्या महिला पुढच्या एजंटला देतात, तो पुढच्या एजंटकडे जातो. अशी सगळी त्यांची एक पद्धत आहे कामाची. तर ते सोनं विल्हेवाट लावण्यासाठी आमचाच घरचा मुद्देमाल आहे असे त्यांच्या महिला मंडळी ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि तिथेसुद्धा त्याच्यात फसवणूक ते करत असतात. ह्या आरोपींच्यावर विविध पोलीस स्टेशनला रेकॉर्डवर काही गुन्हे पण दाखल झालेले आहेत, त्याचाही आपण पूर्ण तपास केलेला आहे. ही एक एस्टॅब्लिश गँग आहे, एक वर्किंग प्रोफेशनल सिंडिकेट तयार झालेलं आहे. यांचा व्यवसायच आहे की चेन स्नॅचिंग करून त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह करायचा आणि याच्यातून जी स- आता सोन्यासारख्या धातूला प्रचंड मागणी आहे, महाग झालेला धातू आहे आणि आपल्या परंपरेत मंगळसूत्र किंवा चैन घालणे हे शुभ मानलं जातं आणि नेमक्या त्याच दागिन्यावर ते हिरून हल्ला करतात आणि त्याच्यामधून काही त्यांच्या आर्थिक फायदा मिळवण्याचा आणि त्याच्यातून गुन्हेगारी करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. यामध्ये सुद्धा त्यांनी बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस का आपण बऱ्याच चौका चौकात जाऊन पी ए सिस्टममधून जनतेमध्ये थोडीशी जागरूकता यावी यासाठी आपण काही बऱ्याच उद्घोषणा केल्या, जनतेला सावध केलं. त्याच्यामधून बरेचसे काही जे पादचारी आहेत ते सावध पण झाले, काही काहींनी त्यांना पत प्रतिकार पण केला, परंतु त्या त्यावेळी काही ठिकाणी यांनी शस्त्राचा धाक दाखवून त्या फिर्यादीला मारहाण करून, फिर्यादीला दमदाटी करून, त्याला खाली पाडून, त्याला जखमी करून त्याची चैन खेचलेली आहे. आजूबाजूच्या लोकांनासुद्धा यांनी चाकू दाखवले, दहशत केली, लोकांना मदतीला येऊन दिलं नाही, त्यांनासुद्धा पळून लावलं आणि लोकसुद्धा त्यांना घाबरायचे त्यांची शरीरयष्टी पाहून. तर त्याच्यामुळे फिर्यादीला पण तात्काळ मदत मिळत नव्हती आणि फिर्यादीला यांचं सगळं वर्णन पण मिळत नव्हतं, परंतु बऱ्याच फिर्यादींनी त्यांचे चेहरे पाहिले, त्यांचे शरीरयष्टी पाहिली, त्याच्यावरून ह्या आरोपींना आपल्याला ट्रॅक करणं थोडं सोपं गेलेलं.
सर, लोकांना पण.